टाळ्या वाजवून बोले साहेबांचं स्वागत करा.
ही पण होणार आहे सावरकर.
आरटीओ नाशिक.
हे बघा, हा हे क्रिकेट ग्राउंड आहे, महात्मानगर cricket ground, Nashik run today's
आणि त्यांना एक मेसेज पण द्यायचा आहे आपल्या नाशिककरांना. बोले साहेब, please.
धन्यवाद नाशिककर.
event
काय जोश थांबला की आहे?
आहे.
क्या बात है. सदुसष्ट वर्षाच्या एका तरुणाने रावलेलं दोन हजार तीन सालीचं हे रोपटं आज बघता बघता पंचवीस वर्षाकडे वाटचाल करत आहे. आणि सिंहस्थाच्या कुंभपर्वणीमध्ये आपण पंचवीसाव्या रनला याच्यापेक्षा दुपटीने इथे पळायला हजर राहू.
येस.
जसं गाडीचं इंजिन पळतं ना, त्याला ऑइलिंगची गरज असते, तसं शरीराचं जे हृदय आहे त्याला पळण्याची आवश्यकता राहते. आणि आज आपण सर्वांनी या रनमध्ये सहभाग घेऊन हे दाखवून दिलं की आपल्यातला प्रत्येकाचा मनुष्य हा काहीही करू शकतो. आज माझ्यासमोर सर पण पळत होते, मी हात धरून सरांना म्हटलं, सर थांबायचं नाही, पळायचं आहे. आपण एकजुटीने एकत्रित येऊन खूप चांगल्या प्रकारचे कार्यक्रम घेत आहोत आणि इंडस्ट्रीमध्ये विविध संघटनांनी विविध.